मी असं केलं तर लोक काय म्हणतील, मी तसं काय केलं तर लोक काय म्हणतील. कोणते लोक तुम्हाला काय बोलणार आहेत आणि कुणाकडे वेळ आहे की तुमच्याकडे लक्ष द्यायला? लोकांना फक्त विषय पाहिजे असतो चार माणसात त्याचा हसू बनवण्यासाठी. त्यांना दुसरा विषय सापडला की तो मागचा विषय सोडून टाकतात. म्हणून आयुष्यात जर पुढे जायचं असेल तर लोक काय म्हणतील हा विचार करू नका. आणि महत्वाचं सांगू का, लोक काय म्हणतील? एखाद्या बापानं जर पोरीचं लग्न शेतीकून केलं तर लोक हेच म्हणणार की काय पोराच्या तोंडचा घास खाल्ला, ऐकला आणि लग्न करून दिलं, ह्यानं काय कमावलं आयुष्यात? एखाद्या पुरीचा संसार जर मोडला, तिला सासरी त्रास आहे म्हणून, तर लोक हेच म्हणतील की काय आई बापानं वळण लावलं नाही, पुरीला नांदायचं कळना. पण तुमच्या पुरीचा संसार बसवण्यासाठी कुणी प्रयत्न करणार नाही. तुमचं पोरग जर परिस्थितीनं उद्या घरी बसलं तर काय पोराचं शाळेत लक्षच नव्हतं, तो काय अभ्यास करत होता का, बिघडलेलं गाबड आहे. एवढंच नाही, तुमच्या नवरा बायकोत जर वाद होत असले तर काही लोक म्हणतील त्या बाईचं कुठंतरी बाहेर लपड असेल म्हणून नवरा भांडत असेल, आणि काही लोक म्हणतील ह्या नवऱ्याला अक्कलच नाही बायको वागवायची म्हणून ह्यांचा संसार मोडला. लोक हेच म्हणत असतात. लोक फक्त तुमच्या चुका काढायला असतात. म्हणून लोक काय म्हणतील याकडं लक्ष नाही द्या. आपण पुढं कसे जाणार आहेत याकडं लक्ष द्या. उद्या तुमच्यावर संकट आलं तर हे लोक कोणी येणार नाहीत मदतीला, तुम्हाला स्वतःला संघर्ष करावा लागेल. म्हणून ह्या लोकांचा विचार करूच नका.